यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
कंपनीची माझी ओळख तसे मी vetrina कंपनीचं प्रोडक्ट चालू केले होते आणि चालू केल्यानंतर त्याच महिन्यात माझे अशोक भांगे सर ते डायरेक्ट गोट्यावर आले. मग त्यांचा अजून मला फ त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा झाला. नंतर मी लॅक्टेशन वगैरे माझ्या गोट्यात कंटिन्यू वापरायला लागलो. त्यांनी म्हणजे गाईचं वजन केलं, फीडबॅक रेशो म्हणजे आपण किती चारा देतोय, तो किती शरीराला मानवतोय, वेस्टेज किती जातोय, परत जंत निर्मूलन, ह्या बऱ्याच गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. मी माझ्या गोट्यात ह्या पहिल्यांदा दोन्ही चांगल्या ब्रीडच्या कालवडी होत्या, यांच्यासाठी मी बोवी ग्रो ते पाच लिटरमध्ये वापरलं, परत बेस्ट काप आणि नंतर हिप ग्रो असं मी यांना कोर्स केला. अशा कालवडी पहिल्यांदाच माझ्या गोट्यात तयार झालेल्या आहेत आणि ह्या दोन्ही पण चांगल्या ब्रीडच्या आहेत. त्या यांची पी डिग्री चांगली आहे म्हणून यांना मी हे vetrina कंपनीचं वापरलं आणि मला याचा सुंदर रिझल्ट आलेला आहे. मी जिथून बोविग्रो वापरलं आहे तिथून माझ्या गोट्यात कालवड्यांची वाढ आणि त्यांचं स्ट्रक्चर वगैरे हे एक नंबर, म्हणजे मला सर्वाधिक जास्त आवडलेलं प्रोडक्ट आहे. आता माझ्या गोट्यात जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात कालवड आहेत. प्रत्येकाला मी वेट्रिनाचं प्रोडक्ट वापरलेलं आहे. बोविग्रोमध्ये सुरुवातीचा जो वाढ आहे ती बाकीची कशातच मिळाली नाही मला. पंचवीस मिली रोज याप्रमाणे द्यायला चालू केलं मी आणि एका कालवडीला जवळजवळ चाळीस दिवसापर्यंत एक लिटर पाजलं, ते बरोबर चाळीसाव्या दिवशी किंवा एक पस्तीसाव्या दिवशी संपणार असं ह्या रेशोमध्ये मी पहिले तीन महिने देत गेलो. आणि नंतर मी बेस्ट कापचं पंचवीस किलोचं पॅकिंग आणलं होतं आणि त्या पॅकिंगमध्ये जे माप होतं त्या मापानुसार चारलं होतं. सोबत ह्यांना जे बाकीचे पेंड आहे वगैरे ते खुराक चालूच होता आणि प्रत्येक महिन्याला ह्यांचं जंत निर्मूलन मी केलेलं आहे. कालवडी संगोपन पहिल्यापासूनच करतोय, पण अशी वाढ मला पहिल्यांदाच मिळाली. याच्या आधी जे आम्ही करत होतो त्यावेळेस एवढ्या कमी दिवसात कालवडी हातावर येत नव्हत्या आणि दुसरं म्हणजे शारीरिक वाढ ही कमीच होत होती, म्हणजे पोट सुटणे, केस वाढणे हा प्रकार राहत होता. बेस्ट कापमुळे यांचे पोट सुटणं कमी झालं, म्हणजे पूर्णपणे पोट यांना दिसलंच नाही पहिल्यापासून आणि यांचं वजनही व्यवस्थित वाढलं आणि चमक वगैरे आहेच आणि बॉडी स्ट्रक्चर तर आता तुमच्या पुढंच आहे. त्यावेळेस काय होत होतं म्हणजे सुरुवातीला ज्या कालवडी होत्या त्या त्यांचा म्हणजे हातावर येण्याचा काळ जास्त घेत होत्या त्या, एक वीस वीस महिन्यापर्यंत कालवडी हातावर येत नव्हत्या आणि म्हणावे तशी वाढ होत नव्हती आणि त्याचं पहिल्या वेतालाच रिझल्ट दिसत होते. हिपग्रोमुळे कसं आहे, शेवटचा नवव्या ते बारावा महिना तो महत्त्वाचा, म्हणजे पिशवी, गर्भवाढीची पिशवी वगैरे त्यासाठी ते मी वापरलं. भांगे साहेब म्हटले की वापरा, मग वापरलं आणि हिपग्रो म्हणजे ते वापरल्यानंतर ग कालवड लगेच हिट करायला लागले आणि चांगली हिट करायला लागल्या आणि हिट चांगली केली होती. आणि मी सिमेन्स इन्सिमेशन पण केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर आधी पंधराव्या सोळाव्या महिन्यापर्यंत कालवडी माजावी यायच्या किंवा येत नव्हत्या. आता हे नवव्या महिन्यापासून चांगला माज करत होत्या, पण सिमेन्स बुक केले होते ते, ते लवकर अवेलेबल नव्हते, म्हणून मी तेराव्या चौदाव्या महिन्यात भरल्या कालवडी. हे अशोक भांगे सर आहेत ना, त्यांची वेळोवेळी भेट असते आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे वेट झोन म्हणून अख्ख्या तालुक्याचा, ह्या ग्रुपवर वेळोवेळी माहिती पडते. परत ते महिन्यात दोन महिन्यातून राऊंड मारतात. कसं आहे, प्रत्येकानं आपल्या गोट्यात जे ते प्रोडक्ट वापरत असेल ते वापरू द्या, पण एखाद्या स्पेशल कालवडीला त्यांनी वापरून पाहावा, रिझल्ट आला तर ते कंटिन्यू करतील शंभर टक्के. मला रिझल्ट आला आता मी सगळ्या कालवडींना तेच चालू आहे माझं. याची आई होती ती पायोनियरची कालवड होती, पायोनियर सिमेची, आणि ही डेन्मार्क चाळीस एकशे वीसची कालवड आहे त्या गाईला झालेली. आणि मदर मिल रेकॉर्ड हिचं सांगायला गेलं तर पहिल्या वेताला तीस प्लस दिलं होतं हिच्या आईनं, आणि आता तिला चाळीस चारशे बत्तीस मिडनाईट डेन्मार्कचा क्रॉस केलेला आहे. आणि बॉडी वेट स्ट्रक्चर आणि वजन वाढ ही चांगली आहे कालवडीची.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेत देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.